चारशे एकरचं जंगल भुईसपाट झालंय आणि प्राणी पक्ष्यांचा करुण आवाज गगनाला भिडला. एकीकडे पर्यावरण वाचवण्यासाठी जगभरात प्रयत्न सुरू आहेत आणि दुसरीकडे आपल्याच देशात हैदराबादमध्ये मात्र एका रात्रीत चारशे एकरच्या जंगलावर बुलडोझर फिरवला जातोय. हैदराबाद विद्यापीठाच्या बाजूलाच असलेल्या कांचा गजीबोवली येथील हिरवी गर्द जंगलाची तेथील असंख्य विद्यार्थी, पर्यावरणवादी लोकांचा प्रचंड विरोध असतानाही कत्तल करण्यात आलेली आहे आणि तेथील असंख्य प्राणी पक्षी हे बेघर होऊन कावरे बावरे झालेले आहेत. काही निष्पाप जीव तर यात रक्तबंबाळ होऊन मृत्युमुखीही पडलेत. मोरांचा केकारव तर काळीज पिळवटून टाकणारा होता. या संदर्भात उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आल्या आहेत. मात्र तेलंगणा सरकारचं म्हणणं आहे की ही जमीन विद्यापीठाची आहे, राज्याची नाही. जमीन कोणाचीही असो, पण ती पर्यावरणाचा एक भाग आहे. माणसामुळे पर्यावरण नाही, तर पर्यावरणामुळे आपण माणूस आहोत याचा विसर कुठेतरी पडतोय आणि निसर्गाविरुद्ध माणूस या संघर्षात निसर्गच जिंकतो हे खरं. अजूनही वेळ गेलेली नाहीये, विचार करूया.